जर मटणाला असा तडका द्याल तर बोटे चाटून खाल. का मटण बनवणं इतकं इझी आहे? हो, मटण बनवणं खूपच इझी आहे. इथे मी एक किलो मटण मस्त धुवून घेतले आहे. त्यासोबतच पाच कांदे, एक टोमॅटो, अर्ध वाटी नारळ, कोथिंबीर, गरम मसाले, सोबतच आलं व लसूण. हा कांदा मी फोडणीसाठी वापरणार आहे. तर प्रेशर कुकरमध्ये थोडंसं तेल, तेजपत्ता व बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. बारीक चिरलेला कांदा आपण एक मिनटं परतून घेणार आहोत. त्यानंतर आपण आपले मटण त्यामध्ये टाकायचे आहे. मटणालाही आपण एक ते दोन मिनटं छान परतून घेणार आहोत. जर एक भांडं मटण असेल तर आपल्याला त्यात अर्धं भांडं पाणी टाकायचे आहे व प्रेशर कुकरला बंद करून सहा ते सात शिट्ट्या काढून घेणार आहोत. सहा ते सात शिट्ट्यांमध्ये मटण परफेक्टच शिजतं. चला तर मग मटण शिजेपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊ. तर इथे पाच कांदे मी अशा उभ्या प्रकारे कापून घेणार आहे व आपण त्याला साईडला ठेवू. त्यानंतर टोमॅ एक टोमॅटो टोमॅटो मोठा असल्यामुळे मी तो एकच घेतला आहे. त्यालाही अशा उभ्या प्रकारे कापून घेणार आहोत व त्यालाही साईडला ठेवून देणार आहोत. अर्ध वाटी नारळाचे तुकडे अशा प्रकारे काढून घ्यायचे किंवा किसून घ्यायचे. चला तर मग आता मसाला भाजून घेऊ. मसाला भाजण्यासाठी मी इथे लोखंडाचे कावील घेतले आहे. त्यात थोडेसे तेल टाकून पहिला मी त्यात कांदा भाजून घेणार आहे. कांद्याला दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचे आहे, अगदी लालसर रंग येईपर्यंत. असा लालसर रंग आल्यानंतर आपण त्याला मिक्सरच्या भांड्यात काढून ठेवणार आहोत. कांदा थंड होईपर्यंत आपण कावीलमध्ये खोबरं टाकून घेणार आहोत. खोबऱ्यालाही एक ते दोन मिनटं भाजून घेणार आहोत. खोबऱ्यालाही लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. खोबऱ्याला लालसर रंग आल्यानंतर आपण त्यात टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटोला एक मिनटं फक्त आपण त्यावर परतून घेणार आहोत. मग काय, आता त्यात टाकायचे गरम मसाले. दहा ते बारा काळी मिरी, एक टीस्पून जिरं, अर्ध इंच दालचिनी आणि अर्ध दगडफूल. ह्यालाही छान भाजल्यानंतर मिक्सर जारमध्ये टाकून घेणार आहोत. थोडीशी कोथिंबीर, अगदी छोटासा तुकडा आल्याचा, दहा बारा पाकळ्या लसणाचे, हे सगळं टाकून त्यात थोडंसं पाणी ॲड करून मिक्सरला बारीकशी पेस्ट करून घ्यायची. मसाला हा बारीकच वाटायचा आहे, कारण की तो जाड राहिला तर मग टेस्ट खराब होऊन जाते. तर आपला मसाला इथे मस्त बारीक झाला आहे. चला तर मग मटण शिजलं की नाही तेही बघू. मटण इथे मस्त शिजलं आहे. सहा ते सात शिट्ट्यात अगदी मस्त मटण शिजून जातं.
मटणाला आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करू, कारण मी ह्याच भांड्यामध्ये ग्रेव्ही करणार आहे. तर पहिला आपण रस्सा करून घेऊ. भांड्यामध्ये टाकायचा आहे एक पळी तेल. त्यानंतर आपण त्यामध्ये अर्धा मसाला टाकणार आहोत. अर्धा मसाला आपण ग्रेव्हीसाठी साईडला ठेवायचा आहे. त्यानंतर आपण यात बारीक चिरलेला कांदा टाकून एकजीव करून घेणार आहोत. लगेचच आपल्याला यात एक चम्मच मीठ, अर्धा चम्मच हळद आणि एक चम्मच लाल तिखट टाकायचे आहे व एक मिनटं छान परतून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण ह्याला कवर करून ठेवणार आहोत दोन ते तीन मिनटं. मसाल्याला छान तेल सुटलं आहे. मग आपण यात टाकणार आहोत मटणाचे सूप. मटण रस्सा झाला आहे इथे रेडी. तर आपण यात टाकणार आहोत एक चम्मच गरम मसाला. चला तर रश्श्याला टेस्टी करण्यासाठी त्याला तडका देऊ. थोडेसे तेल, लाल मिरची, कढीपत्ता व यामध्ये काश्मीरी रेड चिली पावडर टाकणार आहोत. मटणाला मस्त असा तडका देऊन छान दिसतंय ना. त्यावर थोडीशी कोथिंबीर बारीक कापून टाकायची आहे आणि आपला मटणाचा रस्सा झाला आहे इथे रेडी. चला मटणाचा रस्सा इथे पूर्णपणे तयार झाला आहे. तर आपण mutton gravy करायला सुरू करू. Mutton gravy करण्यासाठी मी सेमच भांडं घेणार आहे. त्यामध्ये टाकणार आहोत थोडेसे तेल, म्हणजे एक पळी तेल, तेजपत्ता, मोठी वेल वेलची, त्यानंतर बारीक कापलेला कांदा. कांद्याला परतून घेतल्यानंतर राहिलेला मसाला आपल्याला त्यात टाकायचा आहे. भांड्यात थोडंसं पाणी घालून पूर्णपणे मसाला आपल्याला भांड्यात टाकायचा आहे. आता मसाले टाकू. एक चम्मच मीठ, सेम अर्धा चम्मच हळद आणि एक चम्मच लाल तिखट. ह्याला एक मिनटं छान परतून घेऊ व कवर करू अगदी पाच मिनटासाठी. पाच मिनटं झाल्यानंतर ह्याला छान मस्त असं तेल सुटतं. त्यानंतर आपण त्यात आपले मटण टाकणार आहोत. मटण व मसाल्याला मस्त एक ते दोन मिनटं छान परतून घ्यायचं आहे. त्याला एकजीव करायचा आहे व पुन्हा आपण त्याला सात ते आठ मिनटासाठी कवर करून ठेवणार आहोत. इथे आपण पुन्हा एक तडका करणार आहोत. थोडेसे तेल, दोन लाल मिरच्या, कढीपत्ता व काश्मीरी पावडर. मस्त तडका तयार झाल्यानंतर आपल्याला मटणावरती तो टाकून घ्यायचा आहे. तडका झाल्यानंतर पुन्हा आपण बारीक कोथिंबीर चिरलेली त्यावर टाकून घेणार आहोत आणि आपली ग्रेव्हीही इथे झाली आहे तयार. तोंडाला पाणी सुटलं ना? अरे यार, गरम मसाला टाकायचं राहूनच गेलं. तर आपण यावर थोडासा गरम मसाला टाकून घेऊ. चला येताय ना खायला? मला तर मटण भाकरीसोबत खायला आवडतं. तुम्हाला कशासोबत आवडतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू.